नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्ताने सांगणार आहे, ते म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीने नोटीस आज तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला काढलेली आहे. त्याच्यामध्ये Advance intimation of examination city for applicants for NEET U G दोन हजार पंचवीस रजिस्ट्रेशन. सर्वात महत्त्वाचा टॉपिक आज आलेला आहे की आपल्याला सर्वांना मी सांगितलेलं होतं की सव्वीस तारखेला, खरं तर एन टी एच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये आपल्या सर्वांना असं सांगितलेलं होतं की सव्वीस तारखेला सेंटर सिटी आपल्याला कळणार आहे. ह्याच्यामध्ये सेंटर नाही लक्षात येणार, लक्षात आलं का? पहिला मुद्दा आपल्याला फक्त सेंटर सिटी येणार आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे त्या लिंकवरती गेल्यानंतर आपल्या सर्वांना गोष्टी लक्षात आल्या. तर महत्त्वाचा मुद्दा, पब्लिक नोटीसच्या माध्यमातून एन टी एने सर्व महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी एक नोटीस पब्लिश केलेली आहे. त्यामध्ये नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा दोन चार मे रोजी दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत पेन अँड पेपर मोडमध्ये होणार आहे. तर ह्या संपूर्ण भारत देशामध्ये पाचशे बावन्न एवढ्या शहरामधून ही परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर चौदा शहरं बाहेरच्या देशामध्ये सुद्धा आहेत. The candidates are required to check download their examination city slip for the NEET U G दोन हजार पंचवीस युजिंग लॉगिन क्रेडेन्शियल. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला एक लिंक प्रोव्हाइड केलेले आहे, त्यामध्ये the candidate may please note that this not is admit card for NEET U G two thousand twenty five. NEET U G दोन हजार पंचवीसचं ॲडमिट कार्ड हे नाही. तर तुम्हाला सांगायचं की एक लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या त्या लिंकवरती ॲप्लिकेशन नंबर स्वतःचा लिहा, त्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाका आणि जो कॅप्चा आहे तो टाकला की सबमिट केला की तुम्हाला जे सेंटर आहे ते तुम्ही दिलेलं सेंटरची सिटी दिलेल्या होत्या अगोदर, तीन तीन शहरं दिलेले होते, त्या शहरामधलं शक्यतो पहिलं सेंटर तुम्हाला येत असतं, परंतु त्या शहरामधील कोणतं शहर शहर आलंय ते आज आपल्याला कळणार आहे. आज तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला वास्तविक तीन दिवस अगोदरच एन टी एने आपल्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये सांगितलेलं होतं की सव्वीस तारखेला आपल्याला सेंटर सिटी कळणार आहे, परंतु अगदी अगोदरच आपल्याला सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. आजपासून सर्वांना आपल्याला कोणत्या सेंटरमध्ये परीक्षा होणार आहे हे आपल्याला समजणार आहे. आजपासून परीक्षा जवळपास दहा दिवस आहे, तोपर्यंत तुम्ही ज ज्या ठिकाणी असाल तिथून, म्हणजे समजा उदाहरणार्थ आपण घरी अभ्यास करत असेल किंबहुना कोट्याला जात असेल, लातूर किंवा नांदेड सारख्या मोठ्या मोठ्या सिटीमध्ये करत असेल, ॲक्च्युअली परीक्षा आपली सोलापूर किंवा गडचिरोली अशा वेगवेगळ्या सेंटरमध्ये असेल तर मात्र तुम्हाला त्या सेंटरपर्यंत जाण्यासाठीचं शहर कोणतं मिळालेलं आहे हे आपल्याला समजण्यासाठी <clears throat> N T एने आपल्याला नोटिफिकेशन दिलेलं आहे. हे नोटिफिकेशन मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो होतो. आपण ॲप्लिकेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून आपला जे सेंटर सिटी आहे ते करा. आणखी त्यामध्ये त्यांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे की हे नोटिफिकेशन तुम्हाला ॲडमिट कार्ड नाही. ॲडमिट कार्डच्या संदर्भात मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. ॲडमिट कार्ड ज्यावेळेस तुमच्याकडे येईल, आता ते ॲडमिट कार्ड कधी येणार म्हणून सांगितलं तर एक तारखेला, परंतु मला वाटत नाही एवढा उशीर लागेल, बहुतेक अगोदरच थोडासा लागेल, म्हणजे दरम्यान सत्तावीस सव्वीस तारखेला अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान वगैरे ॲडमिट कार्ड सुद्धा आपल्याला येणार आहे. ॲडमिट कार्डचं प्रिपरेशन आपल्याला करावं लागणार आहे, ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये त्या त्या गोष्टी सांगणार आहे. तोपर्यंत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी गोष्ट आहे ॲडमिट कार्डच्या संदर्भामध्ये मात्र नोटिफिकेशन नंतर येणार आहे, हे लक्षात घ्या. हे आत्ताचं जे आहे ते इंटिमेशन स्लिप आहे, एक्झामिनेशन सिटी सेंटर ची स्लिप आपल्याला आता डाउनलोड होणार आहे, म्हणजे कोणतं सेंटर आहे हे तुम्हाला लक्षात येणार आहे. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद.